नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती. त्यामध्ये कविता दुसरी संतवाणी. संतवाणीमध्ये अ आहे अंकिला मी दास तुझा या अभंगाचा आपण स्वाध्याय बघणार आहोत. स्वाध्यायाच्या माध्यमातून हा अभंग अगदी व्यवस्थित आणि काळजीपूर्वक समजून घ्यायचा आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्या अगोदर थोडक्यात प्रस्तावना पाहूया. अंकिला मी दास तुझा हा जो अभंग आहे या अभंगाचे संत आहेत संत नामदेव. जन्म 1270, मृत्यू 1350. वारकरी संप्रदायातील थोर संत कवी संत नामदेवांची अभंगरचना अतिशय उत्कट असून त्यांच्या अभंगाची भाषा सुबोध, सरळ, साधी आहे. त्यांनी हिंदीतही रचना केली आहे. पंजाबात जाऊन त्यांनी भागवत धर्माची पताका फडकवली. शिखांच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथात त्यांची शिखांच्या गुरुग्रंथ साहेब या ग्रंथात त्यांची 61 कवणे समाविष्ट असून भक्त नामदेवजी की मुखबाणी या नावाने ती प्रसिद्ध आहेत. प्रस्तुत अभंगामध्ये संत नामदेवांनी विविध दृष्टांतातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे. ते आपण स्वाध्यायामध्ये किंवा कृती म्हणून जे काही प्रश्न दिले आहे त्या प्रश्नांच्या उत्तराच्या माध्यमातून समजून घेऊया. कृती 1 यामध्ये आहे, पाठाच्या आधारे खालील कृती केव्हा घडतात ते लिहा. त्यामध्ये अ आहे माता धावून जाते. आता माता कधी धावून जाते तर उत्तर आहे जेव्हा बाळ आगीत पडते. तर हे अभंगाचे वाचन केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल, उत्तर आपल्याला लवकर लक्षात येते. आ आहे धरणीवर पक्षिणी झेपावते. धरणीवर पक्षिणी कधी झेपावते तर उत्तर आहे जेव्हा पक्षिणीचे पिल्लू झाडावरून खाली पडते. ई आहे गाय हंबरत धावते. गाय हंबरत कधी धावते तर उत्तर आहे जेव्हा वासराला भूक लागते. आणि ई आहे हरिणी चिंतित होते. हरिणी कधी चिंतित होते? उत्तर आहे जेव्हा पाडस वनव्यामध्ये सापडते तेव्हा हरिणी चिंतित होते. अशा प्रकारे आपण कृती 1 पूर्ण केली आहे. दुसरी कृती आहे आकृती पूर्ण करा. त्यासाठी प्रश्न दिला आहे कवितेतील माता आणि हरिणीचे वर्णन करणारे शब्द.
या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहावं लागते. तर कवितेतील माता आणि हरिणीचे वर्णन करणारे शब्द. माता, माता कशी आहे? तर त्याखाली लिहायचं आहे कनवाळू. आणि हरिणी, हरिणी कशी आहे? तर चिंतित आहे. त्याखाली लिहायचं आहे चिंतित. कृती तिसरी आहे कोणते लिहा. त्यामध्ये अ आहे परमेश्वराचे दास. परमेश्वराचे दास कोण आहेत? संत नामदेव. आणि आ आहे मेघाला विनवणी करणारा. मेघाला विनवणी करणारा कोण आहे? चातक. त्यासमोर चौकटीत लिहायचं आहे चातक. अशा प्रकारे कृती तिसरी सुद्धा आपण पूर्ण केली आहे. चौथी कृती आहे काव्य सौंदर्य. त्यामध्ये अ आहे खालील ओळींचे रसग्रहण करा. रसग्रहण करण्यासाठी ओळी दिल्या आहेत. या अभंगामधील त्या ओळी आहेत. सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी, भुकेले वत्सरावे, धेनू होंबरत धावे. तर या ओळीचे रसग्रहण आपण लिहूया. परीक्षेमध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर उत्तर, वारकरी संप्रदायातील थोर संत कवी संत नामदेवांनी Ankila mi das तुझा या अभंगात आई बाळ, पक्षिणी तिची पिल्ले, गाय वासरू, हरिणी तिचे पाडस अशा विविध उदाहरणातून मातृप्रेमाचे वर्णन केले आहे. आई आणि मुलाच्या नात्यातील प्रेमाची महती सांगताना संत नामदेव सांगतात की आगीमध्ये जर एखादं बाळ सापडलं तर त्याची दयाळू आई अति व्याकुळ होऊन त्याला वाचवते. पक्षिणी जरी आकाशात विहार करत असली तरी आपली पिल्ले जमिनीवर कोसळताच ती लगेच खाली झेप घेते. भुकेले वासरू जेव्हा हंबरू लागते तेव्हा गायही सारे काही सोडून हंबरत आपल्या वासराकडे धाव घेते. त्याचप्रमाणे जंगलाला वणवा लागला असेल आणि जर एखाद्या हरिणीचे पाडस त्यात सापडले तर ती हरिणी त्यास वाचवण्यास अति चिंतातूर होते. अशा प्रकारे संतकवी नामदेव परमेश्वर व स्वतःच्या नात्यातील प्रेमभाव पक्षी व तिची पिल्ले, गाय व तिचे वासरू या उदाहरणाद्वारे स्पष्ट करत आहेत. अशा प्रकारे या ओळीचे आपल्याला रसग्रहण करता येते. या अभंगातील कोणत्याही प्रकारची ओळ जर अशी विचारली आपल्याला रसग्रहण करण्यासाठी परीक्षेमध्ये तर त्या ओळीचा थोडक्यात अर्थ आपल्याला स्पष्ट करता येतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे आ, आई, प्राणी, पक्षी यांच्या मातृप्रेमाचे कवितेतून व्यक्त झालेले वर्णन तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, संत नामदेवांनी श्री विठ्ठलाच्या संत नामदेवांनी श्री विठ्ठलाला आई म्हटले आहे आणि आपण स्वतः तिचे लहान बालक आहोत अशी भावना अभंगात व्यक्त केली आहे. आई बाळाची काळजी घेते, त्याचे दुखले खुपले मायेने पाहते. बाळाला काही लागले तर तिचा जीव कासावीस होतो. तशीच हरिणी आगीत सापडलेल्या बाळाला वाचवण्यासाठी वेगाने धावत जाते. तसेच झाडावरून पडलेल्या पिल्लाला वाचवण्यासाठी पक्षिणी त्याच्याकडे झेप घेते. आई दयाळू आहे, तेव्हा विठ्ठू माऊलीने आपला सांभाळ करावा, पालन करावे. संसाररूपी आगीत होरपळणाऱ्या आपल्या मनावर मायेची फुंकर घालावी, कृपा करावी असे संत नामदेवांना वाटते. अशा प्रकारे संत नामदेवांनी आई, प्राणी, पक्षी यांच्या मातृप्रेमाचे वर्णन कवितेत केले आहे. दुसरा प्रश्न आहे, तिसरा प्रश्न आहे ई, संत नामदेवांनी परमेश्वराकडे केलेली विनंती सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, संत नामदेवांनी श्री विठ्ठलाला माऊली म्हणजेच आई असे म्हटले आहे. जसा आई तिच्या मायेचा वर्षाव बाळावर करीत असते, तसा मायेचा व प्रेमाचा वर्षाव हे देवा तू माझ्यावर सतत करावा अशी विनंती संत नामदेव या अभंगात करतात. संत नामदेवांनी प्राणी पक्ष्यांमधील आईच्या प्रेमाची तीन उदाहरणे दिली आहेत. झाडावरून पिल्लू जेव्हा अचानक जमिनीवर पडते तेव्हा पक्षींनी त्याला वाचवण्यासाठी लगेच झेप घेते. वासराला भूक लागते आणि ते हंबरते. त्याची भूक पटकन लक्षात घेऊन गाय दूध पाजण्यासाठी हंबरत वासराकडे धाव घेते. रानात पेटलेल्या मोठ्या आगीत हरिणीचे पाडस सापडले तर हरिणी चिंतित होते, व्याकुळ होते. त्याप्रमाणे संत नामदेव श्री विठ्ठलाला आईच्या प्रेमाचा वर्षाव करायला सांगतात. श्री विठ्ठलाने पाण्याने भरलेला ढग होऊन चातकरूपी माझ्यावर मायेचा वर्षाव करावा अशी विनवणी संत नामदेव करतात. चौथा प्रश्न आहे ई, पक्ष्याच्या किंवा प्राण्यांच्या आपल्या पिलाशी असलेल्या संबंधाबाबत तुमचा अनुभव लिहा. उत्तर, हे उत्तर प्रत्येकाचं वेगळं वेगळं असू शकते. आम्ही एक कुत्री पाळली आहे. आता कोणी कुत्रं पाळते, कोणी मांजर पाळते, कोणी अजून काही पक्षी प्राणी पाळत असतील, त्या पद्धतीने आपल्याला उत्तर लिहिता येते. ती देखणी व तब्येतीने चांगली आहे. तिचा सोनेरी रंग मला खूप आवडतो. तिचे नाव आम्ही चैताली ठेवले आहे. ती मला अत्यंत प्रिय आहे. एकदा ती पिल्लांना जन्म देणार होती. आईला तिचे किती कौतुक. तिने चैतालीसाठी बसायला उबदार गादी दिली. तिला चांगले पदार्थ खाऊ घालू लागली. काही काळातच चैतालीने म्हणजेच त्या जी कुत्री आहे तिने 7 पिल्लांना जन्म दिला. त्यापैकी 6 पिल्ले सोनेरी होती आणि एक पांढरी शुभ्र कापसाच्या गोळ्यासारखी होती. ती गोंडस पिल्ले आईच्या अवतीभोवती असायची. आई सगळ्यांना घेऊन पडून राहायची, त्यांना कौतुकाने खाऊ घालायची. एखादे पिल्लू दूर गेलेच तर चैताली त्याला भुंकून जवळ बोलावून घ्यायची. एकदा पिल्ले अंगणात खेळत होती तेव्हा एक घार पिल्लांवर झेप टाकून आली. त्या क्षणी चैताली घारीच्या अंगावर चवताळून धावून गेली. तिने घारीला पळवून लावले. अशा प्रकारे आईने पिलाचे रक्षण केले. अशा प्रकारे म्हणजे प्राणी किंवा पक्षी यांचंसुद्धा आपल्या पिल्लांवर खूप प्रेम असते हे आपल्या यावरून लक्षात येते. अशा प्रकारे आपण वर्ग 10 विषय मराठी अक्षरभारती संतवाणी यामध्ये अंकिला मी दास तुझा या अभंगाचा स्वाध्याय या ठिकाणी अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.